श्री स्वामी समर्थ चरित्र सारमृत अध्याय 8वा. ओम श्री गणेशाय नम. जय जयाजी सुखधामा, जय जयाजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता, तुझ्याच कृपे निश्चित, अल्प वर्णिले स्वामीचरित, पुढे कथा सुरस अत्यंत, वदविता तू दयाळ. मागील अध्यायाचे अंती विष्णुबुवा ब्रह्मचार्याप्रती चमत्कार दाविती यती, ते चरित्र वर्णिले. अक्कलकोटी वास केला, जन लाविले भजनाला, आनंद होत असे सकला, वैकुंठासम नगरी ते. राजे निजाम सरकार, त्यांचे पदरी दप्तरदार, राये रायबहाद्दर शंकरराव नामक. 6 लक्षाची जहागिरी त्याप्रती, सकळ अनुकूले सुखे असती, विपुल संपत्ती संतती, काही कमती असेना. परी पूर्व कर्म अगाध, तयासी लागला ब्रह्मसंबंध, उपाय केले नानाविध, परी बाधा न सोडी. संबंध बाधा म्हणून, चैन न पडे रात्रंदिन, गेले शरीर सुकोन, गोड न लागे अन्नपाणी. नावडे भोग विलास, सुखोपभोग कैचा त्यास, निद्रा नयेची रात्रंदिवस, चिंतानळले पोळले. केली कित्येक अनुष्ठाने, तशीच ब्राह्मण संतर्पणे, बहुसाल दिधली दाने. आरोग्य व्हावे म्हणूनी, विटले संसार सौख्यासी, त्रासले या भवयात्रेसी, कृष्णवर्ण आला शरीरासी, रात्रंदिन चैन नसे. विधीने लेख बाहिलेला, तो न चुकेची कवनाला, तदनुसार प्राणीमात्राला, भोगणे प्राप्त असे की. कोणा लागी जावे शरण, मजवरी कृपा करील कोण, सोडवील व्याधीपासून, ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार, प्रसिद्ध क्षेत्र श्री गाणगापूर, तेथे जाऊनी अहोरात्र दत्तसेवा करावी. ऐसा विचार करोनी तत्काळ आले त्या स्थानी, स्वतः बैसले अनुष्ठानी, व्याधी दूर व्हावया, सेवा केली बहुवस. ऐसे लोटले 3 मास. एक रात्री तयास स्वप्नी दृष्टांत झाला, अक्कलकोटी जावे तुवा, तेथे करावी स्वामी सेवा, यती वचनी भाव धरावा, तेणे व्याधी जाय दुरी. शंकररावांची भक्ती स्वामीचरणी काही नव्हती, म्हणून दृष्टांतावर्ती गाणगापूर न सोडिले. ते तेथेची राहिले. आणखी अनुष्ठान आरंभिले. पुन्हा तयासी स्वप्न पडले, अक्कलकोटी जावे त्वा. हे जाणोनी हितगोष्टी, मानसी विचारुनी शेवटी, त्वरित आले अक्कलकोटी, प्रिय पत्नीसहित. अक्कलकोट नगरात शंकरराव प्रवेशत, तो देखिले जन समस्त, प्रेमळ भक्त स्वामींचे. स्वामीनाम वदती वाचे, कीर्तन स्वामीचरित्राचे, पूजन स्वामीचरणाचे, आराध्य दैवत स्वामीच. तया नगरीच्या नरनारी, कामधंदा करिता घरी, स्वामीचरित्र परस्परी प्रेमभावे सांगती. कित्येक प्रांत स्नाने करोनी, पूजाद्रव्य घेऊनी, अर्पावया समर्थचरणी, जाती अति त्वरेने.
महाराष्ट्र भाषा उद्यान पद्मकुसुमे निवडून शंकर विष्णू दोघे जण स्वामी चरण पूजिती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिश्रोत प्रेमळ भक्त अष्टमोध्याय गोडहा. श्री स्वामी चरणवंदार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते अष्टमोध्याय. श्रीरस्तु. शुभम भवतु.